एक महत्वाचं आपण पाहिलं असेल, आता बाहेर काय झालं अजून माझ्या कानावर थोडं थोडं येत आहे, चॅनलमधून ऐकत आहे, माझे शिवसैनिक बांधव मला सगळे सांगत आहेत. पण मुख्य गोष्ट हीच आहे, आपण फरक जाणून घ्या.
ठेवणे तोंडासमोर नको.
हा तरी हे जे आंदोलन केलं माझ्या विरुद्ध असेल किंवा शिवसेना पक्षाच्या विरुद्ध असेल, ते ह्याचसाठी केलं कारण काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोदी साहेब येत असताना आम्ही एक तिथे आंदोलन केलं महिलांना न्याय मागण्यासाठी. फरक हाच होता की ते प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे पद आहे, देशातली एक जबाबदारी आहे आणि जो शक्ती कायदा असेल जो आम्ही महाराष्ट्रात पारित करून केंद्राकडे पाठवलेला, म्हणजे राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलेला, किंबहुना महाराष्ट्रातली आज जी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, काल वाटतं पी एस आयवर एका कोयता गँगनी हमला केलेला आहे, मग सत्ता कोणाची आहे महाराष्ट्रात? हे अडीच वर्षाच्या काळात आमच्या काळात कधी घडलं नाही, ते या दोन वर्षात जेवढं घडायला लागलेलं आहे, पोलिसांवर हल्ले चालू झालेले आहेत, महिलांच्या महिलांवर अत्याचार वाढ वाढायला लागलेले आहेत. आपण पाहिलं असेल जे बदलापूरची घटना होती, वामन म्हात्रे कोण आहे, त्यांना का अजून पक्षातून काढलं नाहीये? त्यांनी तर एका पत्रकाराला विचारलेलं आहे की तुझ्यावर रेप झाल्यासारखं तू का विचारते आम्हाला? तसंच किसन काथोरेंवर का कारवाई झाली नाहीये? तसंच घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी पण हेच विचारलं की हे सगळं राजकीय होतं. म्हणजे जेव्हा नागरिक रस्त्यावर येतात आंदोलन करायला तेव्हा तुम्ही यांना राजकीय बोलता, त्यांच्यावर लाठीचार्ज चालवता, त्यांना अटक करता, पण ज्यांनी बलात्कार केला किंवा मोलेस्टेशन केलं त्याच्यावर एफ आय आर घेण्यासाठी तुम्हाला दहा दिवस लागले, दहा तास त्या महिलेला बसवलं तिथे, गरोदर महिलेला. आम्ही त्या विरोधात आंदोलन करतोय. बरं, परवाचा पण जो बंद होता तो राजकीय नव्हता, जो बंद आम्ही पुकारला होता, नंतर हायकोर्टाने आम्हाला सांगितलं तर आम्ही बंद मागे घेतला आणि आंदोलनं केली, पण ह्याच्यात देखील कुठेही राजकीय नव्हतं. आम्ही एका पक्षाच्या विरोधात नाही तर त्या विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं. आणि तुम्ही लक्षात घ्या, फरक हाच आहे, महाविकास आघाडीने विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं, भाजपाने विकृतीच्या बाजूला राहून आंदोलन केलं आमच्या विरोधात. तर त्यांनी पण आमचं आंदोलन आमच्या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे होतं, सोपी गोष्ट आहे.
आजच्या आजच्या आंदोलनात त्यांनी दिशा सालियन प्रकरणाचा उल्लेख केला.
नाही बघा, हे राजकीय सगळं चालू राहील. आणि मला वाटतं काय की जे ज्यांना ते घाबरतात त्यांची बदनामी असेल, त्यांना धमकवण्याचा प्रयत्न असेल, हे गेले अनेक राज्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही पाहतो.
पण बदलापूरहून महाविकास आघाडीने बरंच आक्रमक स्वरूप दाखवलेलं आहे. आता महाविकास आघाडीच्या नेत्यातले जुने प्रकरण काढून कुठेतरी काउंटर केलं जातं.
मला वाटतं महाविकास आघाडी कुठच्याही प्रकरणावर, बदलापूर तर सगळ्यात महत्वाचं आहे, कारण बदलापूरमध्ये जी घटना घडली बघा, सहा दिवस की दहा दिवस त्या महिलेचा एफ आय आर घेतला नाही, त्याच्यानंतर दहा तास पोलीस स्टेशनमध्ये बसवलं गेलं. आणि आम्ही परत परत सांगतो, कधी अशा घटना घडल्या की एस पीवर कारवाई होते, आता तिकडचे ठाण्याचे सीपी करतात काय, कोण आहेत हे कोणालाच माहिती नाही, काय बोलत नाहीत ते कशावर. वामन मात्र कारवाई होणार आहे का जे त्यांनी विचारलं. मला वाटतं कुठच्याही पत्रकाराला हे पण विचारणं की तुझ्यावर रेप झालाय का, हा देखील गुन्हा असायलाच पाहिजे.
बरं, या आत्ताच्या आंदोलनामध्ये शिवसैनिक युग
बरं, काल एक काल काल एक मंत्री निर्लज्जसारखे बोललेले आहेत की हे सगळं होतच असतं, त्यांच्यावर आरोप होते म्हणून आम्हाला त्यांना काढायला लागलं होतं, त्यांना त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
या आमने सामनेच्या काळामध्ये आत्ताच्या शिवसैनिकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला.
आता काय सरकार त्यांच्या हातात आहे. आणि मी परत तुम्हाला सांगतो, पोलिसांना दोष देत नाही, कारण पोलिसांना आदेश येतात.
आपण तसं पाहायला गेलं तर जरांगे पाटील साहेबांवर जो लाठीचार्ज झाला होता, जे गोळीबार तिथे दोन चार तिथे गोळ्या उडवल्या होत्या, त्या कोणाच्या आदेशावर नव्हत्या. कदाचित तुम्ही पोलिसांवर कारवाई केली असेल, एसपींवर कारवाई केली असेल, हे सगळं झालं असेल, पण सीएम की दोन डीसीएम ह्याच्यातला खरा जनरल डायर कोण? वारकऱ्यांवर ज्यांनी लाठीचार्ज केला होता तो आदेश कोणी दिला होता? परवाच्या बदलापूरमध्ये जे आंदोलन करत होते सगळे स्थानिक नागरिक होते, त्यांना राजकीय बोलण्याची जी हिंमत आणि निर्लज्जपणा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी दाखवली, लाठीचार्जचा आदेश कोणी दिला होता हे कळू द्या.
पण परिस्थिती चिघळत चाललेली आहे, आमने सामने पक्ष येत आहेत, अशा पद्धतीचे तुफान सक्रिय होते आहे, निवडणुका जवळ आहे.
बरोबर आहे. हे मी हे मी मध्ये पण सांगितलं होतं. बघा, आम्ही आंदोलन आम्ही आंदोलन जे केलं होतं ते एक रिस्पेक्टफुली आंदोलन केलं होतं. त्यांची एसपीजी असते, सगळं काही असतं, तरी देखील आम्ही बाहेर जी मागणी केली होती ती नीट मागणी होती. हे असली हे म्हणजे हुलिगनिझम कोणी केलं नव्हतं. हे जे काही टोळी येते आणि काहीतरी करून जातं. बरं, हे सगळं काय करतात, पोलिसांना समोर ठेवतात आणि मागून सगळं आंदोलन करतात. भित्रट आहेत सगळे लोक. तुम्हाला एक मिनिट सांगतो, सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही आंदोलन एका घटनेच्या विरोधात केलं होतं, राजकीय नव्हतं, आणि प्रधानमंत्री महोदयांकडे ज्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे त्यांना जाब विचारायला केलं होतं. आज आमच्या हातात काय? द्या सरकार, मग आम्ही दाखवतो कायदा कसा असतो, शक्ती कायदा आम्ही पारित करून दाखवलेला. पण मूळ गोष्ट हीच आहे की परत परत मी सांगेन, ही निवडणूक आहे, लढाई नाही. तर त्या समोरच्या पक्षाने हे लक्षात ठेवून तसं वागावं.
नाही, पण तुमचं आंदोलन, सत्ताधाऱ्यांचं आंदोलन यामुळं कायदा सुव्यवस्थेची चिंता लोकांना वाटायला लागलेली आहे.
आमचं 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 आंदोलन काल आमच्या आंदोलनामध्ये कुठेही काही कायदा सुव्यवस्थेचा त्रास झाला होता का, हे मला सांगा तुम्ही.
आत्ताची आक्रमकता लक्षात असे असे
आंदोलन आंदोलन करू नये हे मी कधीच बोलत नाही. आंदोलन करणं गरजेचं आहे आणि तो आपला हक्क आहे, प्रत्येकाला लोकशाहीत हक्क आहे. पण ते आंदोलन काय असायला पाहिजे, कसं असायला पाहिजे, कुठल्या स्वरूपाचं असायला पाहिजे, हे त्या त्या पक्षांनी ठरवायला लागतं.
नाही,
पण काल तुम्ही जे काल तुम्ही जे आंदोलन केलं होतं रेल्वे ह्याच्या समोर, विमानतळाच्या समोर, त्यावेळेस भाजपाने प्रति आंदोलन केलं नव्हतं.
असा संघर्ष जर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये झाला.
मात्र आज भाजपा आंदोलन करत असताना प्रति आंदोलन करण्याची गरज काय होती?
आज भाजपाची आंदोलन करण्याची गरज होती का? माझ्या हातात पद आहे का? सरकार आहे का? आम्ही ज्या गोष्टीच्या विरोधात आंदोलन केलं आणि प्रधानमंत्री महोदयांना आम्ही जो जाब विचारत होतो, काल त्यांना उत्तर द्यावं लागलं ना, त्यांनी उत्तर दिलंय.
पण त्यांना अधिकार आहे ना आंदोलन करायचं कुणालाही. आता असं आपणच म्हटलं तसं.
करू दे ना आंदोलन, पण आम्ही महत्वाची तीच गोष्ट बोलतो, जा ना जिथे करायचं तिथे करा. काल आमच्यासोबत त्यांनी यायला पाहिजे होतं प्रधानमंत्री महोदयांच्या समोर आणि आंदोलन करायला पाहिजे होतं.
पण ते लोक आल्यावर तुमची मंडळी पण प्रचंड आक्रमक झाली होती.
नक्कीच त्यांचा काल मेसेज बघा काय होतं.
विरोधी पक्षनेते असं म्हणाले की आंदोलन करण्याची जागा असते, काहीतरी ठरलेली जागा असते, संभाजीनगरची जागा ठरलेली आहे, पण मग तिथं जर तुम्ही भाजपकडे
मला वाटतं
रामा हॉटेल नाही.
बोर्ड दाखवत असाल तर तुम्हालाही तो नियम लागू पडतो ना.
मला मला वाटतं नियम दाखवण्यापेक्षा चला निवडणुकीला सामोरे जाऊया, मग विरोधी पक्षात ते बसतील आणि त्यांना आंदोलन करायची संधी असेल, पण आम्ही मोका देणार नाही, कारण आमचं काम तसं बोलतो.
असा संघर्ष
तुमचा दौरा होणार आहे.
असा संघर्ष जिल्ह्या जिल्ह्यात जर झाला.
अंबादास दानवे म्हटलं दौऱ्यात कोण पुढे आला तर त्याचा चुराडा करू. शिवसेना आता पुराण्या स्टाईलमध्ये आहे.
मला वाटतं ते शिवसैनिकांची भावना असेल, त्याच्यात मी काही बोलू नाही शकत.
येणारी निवडणूक.